तुमच्यासोबतही असं कधी होतं का की मी आधी आंघोळ केली आणि त्याच्यानंतर ब्रश केला? तर आज काहीतरी असंच झालं माझ्यासोबत. आणि आमच्या बाल्कनीमधून असं काहीतरी दिसतं, हे गाथा मंदिर आणि त्याच्यानंतर ही अशी विशूची मस्ती. आता हे असं मस्ती करणं तर आमचं दिवसभरही चालूच असतं, तर याचं तर हे चालूच राहणार. तर म्हटलं चला आपलंही थोडं आवरून घेऊया. तर आज मी केस धुतलेले होते, तर तेच केस थोडेसे पुसून घेतले, क्लचर लावून घेतला, छान असं मॉइश्चरायझर लावून घेतलं आणि थोडासा लिप बाम लावून छान मी तयार झाली. आणि हे विशूचं बघा, असं आरशात बघून चालू राहतं खेळणं. आणि त्याच्यानंतर आज मला बनवायचे होते नाश्त्यामध्ये उत्तप्पे, त्याच्यासाठीच इथे मी कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर सगळं व्यवस्थित कट करून घेतलं. आणि हे मिक्स करून घेण्याच्या आधी मिरची मी थोडीशी विशूसाठी बाजूला काढून ठेवलं, जे की त्याला आता म्हणजे तो तिखट तेवढं खात नाही आहे, त्याच्यामुळे त्याच्यासाठी वेगळं काढून ठेवलं. आणि लगेचच इथे छान उत्तप्पे बनवून घेतले आणि चहाही बनवून तयार होता. तर याचं असं म्हणणं होतं की इथे खाली बसा, त्याच्यासाठीच हा अशा मॅट अंथरून देत होता. आता विशूने इथे छान बसून नाश्ता केला आणि त्याच्यानंतर हे मातीत खेळणं सकाळ सकाळीच त्याने असं काहीतरी आज करून घेतलेलं होतं.